चिकोडी इचलकरंजी दर्जेदार रस्ता करण्याची आवश्यकता, पावसाळ्यात वाहनधारकांची होतीये तारांबळ. चिकोडी इचलकरंजी या दरम्यानच्या एकसंबा सदलगा बोरगाव मार्गे रस्त्यावरून अलीकडच्या पाच सात वर्षापासून अतिअवजड मालवाहू वाहनांच्या वाहतुकीचे प्रमाण लक्षणीयरित्या वाढल्याचं दिसून येत आहे.
गोटूर संकेश्वर चिकोडी एकसंबा सदलगा बोरगाव मार्गे इचलकरंजीकडे अवजड ते अति अवजड वाहतूक मोठ्या प्रमाणात होत आहे. हा मार्ग वरचेवर खराब होत असल्याचं निदर्शनास येत आहे. या वाढलेल्या अति अवजड वाहतुकीकडे पोलीस प्रशासनाने लक्ष देणं गरजेचं बनलंय. या मार्गावरून होणाऱ्या वाहतुकीच्या ताणामुळे नवीन केलेले रस्ते देखील उखडतात. त्यात पावसाच्या अडथळ्यामुळे रस्ता कामाच्या दर्जाबाबत आणखीन मोठा प्रश्न जनता, कंत्राटदार, वाहनधारक आणि लोकप्रतिनिधी यांच्यासमोर उभा राहतो. या तांत्रिक बाबीचा विचार करून अति अवजड वाहतूक पेलवेल अशा उच्च दर्जाचा रस्ता व्हावा अशी अपेक्षा व्यक्त करण्यात येत आहे. MAHANKARYA NEWSसाठी तात्यासाहेब कदम, सदलगा.